नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया 18 लाख कर्मचाऱ्यांसाठी खुश खबर, जुनी पेन्शन मागणी मान्य. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, 18 लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. ज्या मागणीची, ज्या निर्णयाची प्रतीक्षा राज्य कर्मचारी मागील 17 वर्षापासून करत होते, त्या संदर्भात नवीन GR आलेला आहे. संपूर्ण आदेश काय आहे, तो मोठा निर्णय काय आहे, हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघूया. मागील 17 वर्षापासून किंवा 1 नोव्हेंबर 2005 पासून दाखल झालेल्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना रद्द करून त्यांना नवीन पेन्शन योजना लागू केलेली आहे. अशी ही नवीन पेन्शन योजना लागू झालेले कर्मचारी मागील 17 वर्षापासून जुनी पेन्शन योजना लागू होण्याची प्रतीक्षा करत होते. अखेरीस त्यांच्या प्रयत्नांचा चीज झालेलं आहे. राज्य शासनाने कुटुंब निवृत्ती योजना लागू करण्याचा निर्णय त्यांच्यासाठी घेतलेला आहे. ती कशा पद्धतीने लागू होणार आहे ते आपण बघूया. राज्यातील पेन्शनधारकांची पेन्शन तब्बल एवढ्या टक्क्यांनी वाढली. जाणून घेऊया संपूर्ण माहिती. जर एखाद्या कर्मचाऱ्याचा सेवा कालावधीत मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबियांना जुनी पेन्शन योजना लागू असणार आहे. सोबतच त्यांच्या कुटुंबियांना मृत्यू उपदान सुद्धा दिले जाणार आहे. एखाद्या नवीन नवीन पेन्शन योजनाधारक कर्मचाऱ्याला अपंगत्व आले असेल तर त्यालाही रुग्णता निवृत्ती दिली जाणार आहे. जर एखादा कर्मचारी सेवानिवृत्त झाला तर त्याला सुद्धा आता ग्रॅच्युइटी मिळणार आहे. या शासन आदेशानुसार ज्या कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला असेल त्याला कुटुंब निवृत्ती वेतन योजना आणि मृत्यू उपदान, कर्मचाऱ्याला जर अपंगत्व आलं तर रुग्णता सेवानिवृत्त उपदान, तसेच एखादा कर्मचारी सेवानिवृत्त झाला तर त्याला सेवा उपदान दिले जाणार आहे. फक्त जे कर्मचारी 1 नोव्हेंबर 2005 रोजी सेवेत दाखल झाले असतील त्यांना काही विकल्प भरून द्यावे लागणार आहेत. धन्यवाद.